तर बघा मित्रांनो, भाजी आपली तयार झालेली आहे, रेडी. यामध्ये खूप टेस्टी असेल ग्रेव्ही. बघा, पूर्ण आपण पाणी टाकले, ग्रेव्ही बघा कशी झालेली आहे. खूप छान भाजी झालेली आहे. हे बघा, हे बघा, तर किती छान भाजी झालेली आहे बघा. खूप छान पद्धतीने भाजी झालेली आहे. त्यामध्ये ते बघा, कारण ही भाजी आजारी असलं, हातपाय दुखत असले, हाडे <coughs> सांधण्यासाठी भाजीचा हे होतं.
काय हे केलं?
नमस्कार मित्रांनो, बघा खेकडे आपण पकडलेले आहेत. तर जवळपास ह्या खेकडे बघा, तर ह्या
हे कोणी सांगेल हे?
तीन सांगेल, ह्या कोणी व सांगेल, ह्या इकडं चावळ जात आहे. तर ह्या
चावल.
हे बघा खेकडे किती मोठले आहेत. तर जवळपास या खूप मोठल्या खेकडे आहेत बघा. तर ह्या खेकडे आपण आता बनवणार आहोत. तर इकडंच मुक्काम राहत आहे ना ठेवा. तर बघा, आज आपण हे बनवणार आहोत. किती खूप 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 मोठ्या खेकडे आहेत बघा.
विचारतं का मग तिकडे विचार बरं.
बघू शकता.
नंदा, ए नंदा, नंदा.
तर याची भाजी आपण करणार आहोत.
ए नंदा.
आपल्या नदीच्या काळ्या चिंबोऱ्या बघा कशा. बाई बघा खेकडा उचलते, चावला तिला. तर बघा देवाची टेक्निक, खेकडं बघा पकडलं त्याने. आता मोडणार कसं बघा. बघा, तर तो एकदम हे बघा कसे ती नांगी काढतोय फांट्या. बघा एकदम ॲक्युरेट त्याने मोडलेलं आहे. आणि आपल्या बाजूला लग्न पण आहे, तिथे पण आम्ही दडीचा काम मारून आलो आहे. हे बघा, देवा पकडतो, लई पॉवरफुल आहे.
बघा त्याला किती ताकद लावावी लागते फांगटा मोडायला. हे बघा, हे बघा फांगटे बघा त्यांनी मोडलेले आहे. काळ्या चिंबोऱ्या आहेत, त्या मातीमुळे थोड्या लालसर दिसतात आपल्याला. हे जायंट क्रॅब आहे, देखा बघा जायंट क्रॅब. आणि त्याचा दोस्त आलेला आहे.
त्या
मित्रांनो आपल्या खेकडी तोडून झालेल्या आहेत. इकडे बघा खेकडी तोडून झालेले आहेत. हे त्यांचे बघा फांगटे, हे फांगटे किती मोठे आहे, मोठे आहेत बघा. तर आपण आता त्या साफ करतोय. तर आपण साफ करणार आहोत, कारण हे आपल्याला घ्यायचं नाही. तर हे आपण आणि हे पूर्ण व्यवस्थित साफ करून घ्यायचं, कारण ही खूप मोठी खेकड असेल जुनी, खूप पॅक आहे. हे बघा, हे त्याचं हे म्यांदा आहे बघ. तर हे वरचं आपण हे काढून टाकणार आहोत. तर हे आपण वरचं काढून टाकणार आहोत. बघा खेकड कशी साफ करायची इकडे बघून घ्या. तर हे आपण पूर्ण साफ करतोय आणि हे अशा पद्धतीने साफ करायचे. तर हे पूर्ण काढून टाकायचं. आणि हे ब्लॅक ब्लॅक आहे हे पण आपण नॉर्मल काढणार. आणि पुढचं हे असतं त्याच्या तोंडाचा भाग आहे, हा पूर्ण साफ करून टाकायचा. आणि हे बघा पूर्ण असे खेकड साफ करून घ्यायचे. बघा खेकड पूर्ण साफ झालेले आहे. आणि यामध्ये बघा जो आता हा कवटीचा भाग आहे, कवटी पण आपण काढून टाकणार आहोत त्याच्यात. हे बघा, आणि या कवटीचं बघा, हे बघा इकडं बघ, इकडं दाखव साई. हे बघा आपण हे फक्त घेतोय त्याच्या बघा. आणि आता हे अनावश्यक झालेलं आहे. आता हे आपण त्याचे फांगटे बघा, आता हे फांगटे, त्याचे फांगटे पण आपण साफ करून घेऊन ते हाताला लागतात.
बघा हा फांगटा, हा एक फांगटा इकडे बघा. कारण आपल्याला ते पूर्ण साफ करून घ्यायचं. हे दोन फांगटे बघा, एक खेकड आपली पूर्ण साफ झालेली आहे. तर अशा पद्धतीने साफ करायची बघा. तर अशा आपण खालच्या खेकडी साफ करणार आहोत. हे बघा दिसत आहे. ओके, तर तुम्हाला साफ झालेलं आहे, पूर्ण साफ झालेलं आहे. ते फांगटे हे आपण पूर्ण त्याचे फांदे आणि हे कवट्या बघा त्याचं वरचं हे केलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा याचा आपण रसा म्हणजे याचा रस काढणार आहोत याचा. तर हे बघा याचा आपण हे करणार आहोत, मिक्सरला लावणार आहोत. आणि मिक्सरला केल्यानंतर आपण फक्त त्याचं पाणी काढून घेणार आहोत आणि ते आपण भाजीत टाकणार आहोत. हे बघा हे फांगट्या बघा, हे फांगट्या आपण आणि हे आपल्या खेकडा पूर्ण साफ झालेले आहेत. तर बाबाला मिक्सरला लावा. मित्रांनो आपण लसूण घेतलेला आहे, निळ्या मिरच्या घेतलेला आहे आणि याला आंबाडी म्हणतात. हे आंबट असते खेकडं बनवण्यासाठी, हे आंबाडी आहे. आणि हे आपण हे मसाले यूज करणार आहोत. तर या ठिकाणी बघा इथं आता आपण तेल टाकतोय, तेल टाकतोय बघा. आपण याच्यानुसार तेल टाकू. बघा आपण नॉर्मल तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपण आता गरम झाल्यानंतर त्याचा मिक्सरला आपण रस्सा तयार केलेला आहे. हा रस्सा फांगड्यांचा रस्सा तयार केलेला आहे मिक्सरला. हे खेकडे आहेत, मी तुम्हाला हे दाखवलेलेच आहे. आंबाडे आहे, ही आपली गावठी असते. तर तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल गरम झालेलं असेल तर तेल टाकूया. तर बघा आवाज आला म्हणजे लसूण हे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण नॉर्मल तो गरम करून देणार आहोत. गरम बघा आपण मिरची टाकणार आहोत. बघा मिरची टाकल्यानंतर आपण आता ही हळद थोडी नॉर्मल टाकणार आहोत. हळद, हा लाल मसाला, हा गरम मसाला, हा आपला मसाला आहे आणि हा लाल थोडा अजून टाकूया. तर आपण हा आता मिक्स करतोय. बघा मिक्स ग्रेव्ही झालेला आहे इथं. बघा ग्रेव्ही होतोय.
आला तर हे फुला घेऊन जायचं.
भाल्याला तर काय डोक्यातून जायला आहे, त्याला कशाला घेऊन आला? तुझ्या का डोक्यात फेर पडायला तर विराजला घेऊन जाय. माझ्या स्वामी वटकायच करत.
तर हे चमचा कुठे आहे? चमचा, चमचा रे इथं आहे.
जास्त
व्याप आहे का?
चमचा नाही.
हो, व्याप आहे.
नाही दुसरा.
रसा का जास्त झाला?
नाही. आण रे चमचा आण.
नाही ना, त्याला चव पण नाही ना.
चमचा आण रे.
आणि हो या हातात.
अरे तो नाही रे, गारा टाकायला.
घे रे चेतन हातात.
सुरू नको रे. नको रे. आंगड्यांचा रस्सा टाकलेला आहे आणि आपण चवीनुसार आता मीठ घेतोय. आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे.
थोडं कमी.
तर आपण हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे आपण चुलीवर हे उकळायसाठी ठेवलेलं आहे. नंतर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण त्याच्यात हिरवा आंबाडी पाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे. तर पुढं बघूच आपण. तर बघा मित्रांनो, भाजी आपली तयार झालेली आहे रेडी. यामध्ये खूप टेस्टी असेल ग्रेव्ही. बघा, पूर्ण आपण पाणी टाकले, ग्रेव्ही बघा कशी झालेली आहे. खूप छान भाजी झालेली आहे. हे बघा, हे बघा, तर किती छान भाजी झालेली आहे बघा. खूप छान पद्धतीने भाजी झालेली आहे. आता आपण ते बघा, कारण ही भाजी आजारी असलं, हातपाय दुखत असले, हाडे <coughs> सांधण्यासाठी भाजीचा हे होतं.
दे. काय हे केलं? पिशवी.